नमस्कार मंडळी, तर आपण आता चाललोय खवणे बीचवरती. तर खवणे बीचवरती गेल्यावर तुम्हाला दाखवू आपण तिथला समुद्र वगैरे. स्टार्टिंगलाच पहिल्यांदा आपल्याला मंदिर वगैरे मिळणार आहे, तर मंदिराची पण तुम्हाला माहिती देऊ थोडीफार. तर आता आम्ही दोघंही सोबत, विशाल आणि मी. तर चला डायरेक्ट भेटूया आपण बीचवरती. बाय गाडी एक नाही ब्रेक. तर मंडळी, आपण फायनली पोचलो आहे समुद्रावरती, खवणे बीचवरती. ह्या साईडला बघू शकता खवणे बीच आणि डोंगर. तर मंडळी, ह्या साईडला पण बघू शकता तुम्ही, इथं पण वरती मंदिर दिसतंय, पण आपण आहे ना वेगळ्या दुसऱ्या रोडने आलेलो आहे, जो आपलं मंदिर. तर ठीक आहे, चला आपण आता इकडचा व्ह्यू बघूया मस्तपैकी. तर कंटिन्यू राहा. ह्या साईडला बघू शकता विशाल चालतंय पुढे, मी पाठीमागे. मस्त असं लोकेशन आहे ह्या साईडला, हे बघा. तर मंडळी, हे बघा आपण इथनं खाली आलेलो आहे. ह्या साईडला बघू शकता मस्त असं वातावरण आहे. हे बघा सगळ्या होड्या वगैरे लागलेल्या त्या साईडला. ह्या साईडला ना हॉटेल दिसतंय मित्रांनो, हे बघा ही जाळी वगैरे ठेवलेली आहेत बोटिंगची. आपल्याला आता पलीकडच्या साईडला जायचं, त्या साईडला. तर मंडळी, फायनली आपण बघू शकता पाठीमागं या साईडला मस्त एक हिरवा निसर्गरम्य वातावरण आहे. या साईडला माणसं वगैरे पोहत आहेत. तर मस्त की लोकेशन या साईडला. तर तुम्ही नक्की या साईडला आले तर खवणे बीच आहे हा, खवणे बीचवरती नक्की भेट द्या. या साईडला हॉटेल वगैरे पण आहेत भरपूर, बघू शकता तिथं मस्त की बोटिंग वगैरे आहे. आता संध्याकाळच्या टायमिंगला होड्या वगैरे बाहेर निघतात रापणीसाठी वगैरे. तुम्हाला दाखवतो मी त्या साईडला बोटी वगैरे. मस्तपैकी समुद्र आहे, तिकडचा बीच मस्त आहे. त्या साईडला बघू शकता तुम्ही. सगळ्या ना मासेमारीच्या बोटी आहेत. तर संध्याकाळी वगैरे सकाळी मासेमारी केली जाते. साईडला बघू शकता इकडे पोहत आहेत वगैरे, बरीचशी लोक येतात इथं फिरण्यासाठी. आणि हे जे पलीकडच्या साईडला दिसतं ना त्यावरती व्हाईट कलर, तर ते हॉटेल आहे मोठं. चला आता आपल्याला तिकडंच जायचं फिरत फिरत. तोपर्यंत मित्रांनो समुद्राचा आनंद घ्या. आणि मी त्या साईडला बघू शकता हे हॉटेल. आता फायनली आपण पोहोचलो इकडं. हे बघा बोटिंग चालू आहे, बघू शकता. तर मंडळी तुम्ही बघितले असणार आहात, तुम्हाला मी बोट दाखवली. 400 रुपये तिकीट होती अर्धा तासासाठी. तर एवढी काय परवडत नाही, त्यांनी पण कमी घेतली पाहिजे, 200 ते 300 रुपयेपर्यंत. 400 भरपूरच होतात. तर चला तुम्हाला आता आहे ना आपण ह्या साईडला जाऊया आपण कडपांमध्ये, जरा फोटोशूट पण करायचा होता विशालला. चला भेटूया डायरेक्ट आपण पुढं. या साईडला बघ भारी आहे. तर फायनली मित्रांनो ना आपला फोटोशूट पण झालेला आहे. आणि या साईडला बघू शकता तुम्ही कडपं वगैरे आहेत. विशालचा आपलं फोटोशूट झालेला आहे. पाठीमागच्या साईडला पण आहे ना व्हिडिओ शूट चालू आहे त्यांचा, म्हणजे रेसिपी काहीतरी करतात वाटतं, त्यांचा व्हिडिओ शूट चालू आहे. आणि या साईडला बघू शकता सनसेट पण होण्याचा टाइम झालेला आहे या साईडला तुम्ही. तर चला आपण आता पुढच्या साईडला जाऊया. तर कंटिन्यू राहा व्हिडिओ बघण्यासाठी.
त्या साईडला खेकडे वगैरे बघू शकता तुम्ही, मोठे असे खेकडे आहेत ह्या बघा, बघू शकता. तर आपल्याला बघितल्यावरती लगेच पळून जातात ते, त्यामुळे काय पकडायला मिळणार नाही आपल्याला. तुम्हाला एक पकडून दाखवला असता ट्राय करून, पण काय मिळणार नाही. बघू तरी पण आपण एक ट्राय करूया. तर चला, तर मंडळी या साईडला बघू शकता आपण खेकडा पकडला. हे बघा कसं चावतोय बघा, बघा पूर्ण ग्रीन कलर, रेड कलरचा असतो हा, पण ते शेवाळमुळे ना ग्रीन झालेला आहे तो. तर आपण त्याला सोडून देऊया या साईडला. बघा कसं पळाला. पण जाणार आहे वाटतं पाण्यामध्ये. त्या साईडला जाळी वगैरे भरलेली दिसत आहेत. हे बघा बोटीमध्ये माणसं वगैरे सगळे आलेली आहेत रापणीची. तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू राहा व्हिडिओ बघायला. या साईडला पण बघू शकता सनसेट पण होतोय. जा ना पुढं, हे सरळ जा, सरळ इकडं इकडं. त्या साईडला बघू शकता रापणीची, आपण ह्या साईडला रापणीची वाट बघितली, पण ते काय नाही जात होडी. ह्या बाकीच्या होड्या जाणार आहे, कारण का त्यांना ते मासे वगैरे दिसत नाही, त्यामुळे ते होडी ढकलणार नाहीत. आणि सनसेट पण झालेला आहे बघू शकता. तर आता आम्ही पण घरी निघालोय दोघं पण. साईडला बघू शकता विशाल आणि मी घरी निघालोय. तर चला, काळोख पण भरपूर पडलेला आहे. त्या साईडला जाळी वगैरे भरतायत. तर चला आता आपण पण निघूया पटकन लवकरात लवकर. या साईडला आलेले सगळे बाहेरून, तर ती पण पोहण्याचा आनंद घेत आहेत. तर मंडळी ह्या साईडला बघू शकता आपण आता घरी निघालोय आम्ही दोघं पण. तर भेटूया आपण पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर असेच तुमच्यापर्यंत आपण छान छान बीचेस ची माहिती देऊया आणि तुमच्यापर्यंत बीचेस पोचूयात चांगले चांगले. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, बरे राहा. बघू शकता आपला योगायोग आहे, मस्त की ST पण भेटली. इथं खवण्याला जी ST येते ना, ते इथं रिटर्न वळून परत वापस जाते. ह्या साईडला बघू शकता. आणि ह्या साईडला हे वरती येते मंदिर आहे ह्या साईडला, हे बघा. तर चला आता आपण पण निघूया, बाय बाय. ह्या साईडला विशाल बघू शकता, गाडीला आता सेल्फ मारतोय. आता आम्ही पण निघतो दोघं.